गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बेल्यू पॅलेसमध्ये ह्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो आहोत. रात्री आलो, रात्री लाईट नव्हती, आताही लाईट नाही. यांच्या इकडचा जो बघा इकडे ह्या बाजूला एक ट्रान्सफॉर्मर आहे, तो जळलेला आहे, त्याच्यामुळे लाईट गेलेली आहे. तर आम्ही ते थांबलो आहे, बघू आता इकडनं आम्ही चेकआउट करून दुसरं hotel घेतो आहे. आम्हाला सोय करून देतात. जर इथे लाईट राहील तर इथंच थांबू, नाहीतर मग दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ. पण जो hotel आहे ना खूप छान आहे, इंटेरियर वगैरे मस्त आहे. आणि इथे असं रोड इथे आणि असं hotel आहे इथे. इथून व्ह्यू बघ किती सुंदर आहे, एक नंबर वाटतोय हा व्ह्यू, मस्त वाटतोय. ही झाडं कॉमनच आहेत ना सगळे अशी थंडीतली. आणि इथे काल रात्री मी जेवलो आणि नाश्ता वगैरेचा इथे रूम आहे, छोटासा हॉल टाईप असं खूप सुंदर आहे. आणि ह्यांचं इंटेरियर बघा. चला तर आता आम्ही इथून रूम खाली करत आहोत, दुसऱ्या हॉटेलला जात आहोत, कारण की इथे लाईटचा खूप इश्यू आहे, लाईट नाही आहे. आणि माझा मित्र महेश आणि मयुरी दोघं येत आहेत. बिचारांना खूप दुःख होत आहे, दोघांना खूप दुःख होते, hotel खाली करावं लागते म्हणून आता दुसऱ्या हॉटेलला जायचं आहे.
दोन्ही बॅग मला उचलायला लागतात यार.
चला आता दुसऱ्या हॉटेलला जाऊया मस्तपैकी, तिकडे फ्रेश होऊया आणि फिरायला जाऊया. तर मित्रांनो, तर आपण इथं आलो सिटी क्राऊन hotel, सिटी क्राऊनमध्ये आलो. हे hotel आहे माझ्या मागे. तर चला जाऊया आता, आपल्या बॅग्स वगैरे वरती ठेवूया आणि फ्रेश वगैरे होऊन फिरायला निघूया. कुठे आता?
10,000.
आता फ्रेश वगैरे होऊन आपण कुफरीला निघणार आहोत.
तर आपण पोचलो आहोत छराबाडामध्ये. इथं राष्ट्रपती भवन आहे इथे वरती वरच्या साईडला आणि आपण सरळ जाणार आहोत.
5 star hotel wild flower, ये ऊपर जाता है.
अच्छा, वाईल्ड फ्लॉवर हॉल. आणि इथे रोडवरती बघा बर्फ कसं पडलंय मस्त एकदम. पूर्ण रोडवरती बर्फ बर्फ पडलेला आहे असा. स्नो बघा मित्रांनो,
हाँ जी, GPS वाला हाँ की तो थी, अब मैं भूल गया, 9-10 हजार तक पैसा शायद बोलते।
मस्त वाटतंय. चला तर आम्ही चाललोय kufri टॉपला. 11,000 फीट आहे ना, 11,000 फीट वरती चालू आहे. आणि आपण इथे जिप्सी घेतलेली आहे. हे आपले ड्रायव्हर, आपका नाम?
निटू निटू निटू
हा, निटू. निटू सर आपल्यासोबत आहेत. आणि इथे सगळे आपले माणसं बसले आहेत, सुप्रिया, मयुरी, दीपक, महेश.
और चंदू जी
आणि ही कुठे भाग्य दिसत नाही. भाग्य बसले तिकडे, काही कार्यक्रम झाला की तिकडे बाहेरच्या बाहेर करतात. आणि इथे आम्ही जिप्सीमध्ये बसलो आहोत. आणि बाहेरचा व्ह्यू बघा. चला आता वरती जाऊया पटकन. आता बघा बर्फ चालू झालाय, सगळेजण एन्जॉय करतायत. पूर्ण रोडवरती बर्फच बर्फ आहे. आता आम्ही कधी जाणार बर्फात? चला लवकर. हे बघ गाडीवरती बघा गेलंय. इसमें से गाड़ी स्लिप भी होता रहेगा ना?
स्लिप ही होता है भैया, बहुत स्लिप होता है।
होता है ना?
4x4 नहीं होगा आगे, बाकी हर गाड़ी स्लिप होती है।
अच्छा, 4x4 नहीं होगा तो स्लिप होता है.
देखो कितना धीरे धीरे तभी चले, धीरे धीरे।
मेरे को बाइक वाला भी जा रहा है, कितना रिस्क लेके.
ये लोकल गाड़ी है सारी जो चली हुई है।
अच्छा, चला आता आपली ट्रेकिंग चालू झालेली आहे गाडीतून, जिप्सीतून. रस्ता बघा कसा आहे, पूर्ण चिखलवाला रस्ता. आणि एवढ्या हाईटवरती 11,000 फीट आहे ना, 11,000 फूटवरती चाललोय आपण. पुढे पण एक गाडी चालली आहे आणि सगळे इथे बसलेले आहेत. हाय करा सगळेजण.
आता जरा पाय बरोबर झाले.
बापरे किती उंच आहे रोड बघा, किती डेंजर आहे. इथून आम्ही आलो, आता इथून वरती जायचंय. गाडी थांबली आहे, ती गाडीवरती थांबली तिकडे.
हाँ जी, 4x4 है सर।
तेव्हा 4x4 लिहिले त्यावरती. चलो बाय, चलो.
बर्फ बघा खाली, फुल बर्फ.
लय जोरात लागले.
डान्सिंग कार नाचा, डान्स करायचे पण झाले.
ह्याच्यातच ओके ओके म्हणते.
बापरे, रोड बघा किती खतरनाक आहे. फुल ऑफ रोडिंग, ऑफ रोडिंगचा फील. तर आम्ही इथे आलो, तिथे बघा वरती मार्केट आहे असं, सर्व काय काय वगैरे मिळतं इथं असं, टोपी वगैरे पण मिळतात, हँडग्लव्ज वगैरे, ते मॅगी वगैरे मिळते. अशा खुर्ची लावायच्या, खाण्यापिण्याच्या वस्तू आणि इथे थंडीच्या गोष्टी मिळतात. चला आता इथं चाललो आम्ही. इथे वरती बघा मंदिर आहे, नागदेवताचं मंदिर. आता आम्ही तिथे चाललो आहोत, आम्ही दोघं जण आणि आपले मित्र येत आहेत. दीपक हाय कर. पहिल्या मंदिरात जाऊया इथे वरती. चला मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया. आणि इथे बघा सगळे आजूबाजूला स्नो स्नो लोक खेळतात, मस्त मजा करतात. आता आम्ही आलो तिथे नागदेवता मंदिरजवळ. शूज घातले त्यामुळे काढून जाता येणार नाहीत, पण सॉक्स वगैरे भिजतील. इथूनच लांबून दर्शन घेतो. हे नागदेवता लक्ष असू दे. आणि बघा इथे वरती बर्फ पडलंय. असं मंदिर आहे एवढं मोठं. इथून एंट्रन्स आहे. हां, आता दीपक येतोय दर्शन करून. नागदेवताचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. आता तो खाली उतरतोय आणि त्याची धर्मपत्नी भाग्यश्री कांगणे या आलेले दर्शन करून. तर आता आपण जाऊया पुढे. आता आम्ही याकवरती फोटो काढतोय. याक इथं आहेत, हा एक आहे, हा एक आहे. आता दीपक आणि भाग्य जाईल, त्याच्यानंतर मी आणि सुप्रिया जातो फोटो काढायला. याकवरती चाललोय बसायला, फोटो घ्यायला.
तर विशाल याकवरती बसतोय.
हे काय नाही बसू शकतो.
ते ब्लॉगर विशाल तांदळे बंदूक दाखवती.
काय नाही आणि टोपी
हा मित्रांनो, तुमचा मित्र विशाल बाबू तांदळे हे याक काय आहे, yak raid ना?
मी पकडू काय?
असा घुसवेल डोक्यात तुझ्या शिंग रिटर्न.
मी तुझ्या अंगावरती चालू.
आता विशाल दादाची मिसेस सुप्रिया ताई तांदळे स्वतः याकवरती बसत आहेत.
बाहेर बसून बस,
याक पण घाबरला आहे कोण बसताय म्हणून.
थांब, चालू नको, इथं थांबायचं, जायचं नाही आपल्याला, नाही तर 500 रुपये कल चालायचे.
हातला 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 पाठी हातला असा. ए विशाल, असा हातला.
बसायला थोडासा प्रॉब्लेम होत आहे, पण तिने त्याच प्रकारे मॅनेज केला आहे.
हा, लेगा लेगा.
देखो, जा रहा है ए, बंदूक बिंदूक भी देना क्या?
चला माहिती हे बंदूक बिंदूक आबा हे.
क्या नाम है इसका? माइकल. ये इसका नाम माइकल है और
उसका नाम जैक्सन
मायकल जॅक्सन,
उसका क्या नाम है? इसका नाम मुन्ना.
मायकल और मुन्ना,
और मेरे वाइफ और मैं. आ जाओ, इधर आ जाओ जोड़ी में.
विशालजी तांदळे आणि सुप्रियाजी तांदळे.
चलिए, ये फोटो क्या भाई, कैसे लग रहे हैं? मित्रांनो, याकवरती बसलो आहे.
ए उसको पीछे ले लो, शैडो आ रहा है उसका. शैडो येते तुझा तिच्या, हा तिच्यावरती.
माझा
थोडा उसको पीछे डाल दो ना थोडा, धूप से है ना.
ऐसा आगे घे घे बस.
अच्छा, असं आहे का?
मित्रांनो, आम्ही याकवरती बसलो आहोत.
एक दूसरे का पंजा पकड़ो.
और धकेलो एक दूसरे को.
बंदूक भी दे ना, बंदूक.
एक मिनिट. हो गए भैया.
बंद कर व्हिडिओ.
हा.
हे ऐसे तो जिंकला भाऊ तुझा, जिंकला महेश.
थांब थांब थांब, काय आलं नाका.
MDIT झाली.
शूटिंग स्टाईल पकड़ो दोनों. रुको रुको जरा रुको, बतातो.
यस यस, हम जीत गए.
थांबा, चालू ठेव.
भाग मायकल.
हा, तिला तिला शूट कर तू, तिला ह्याला शॉट कर.
असं बघा.
हा, शूट.
चला, आता मयुरी आणि महेश बसतील. चला, महेश आणि मयुरी बसले आहेत याकवरती. ब्लॅक वाल्याचं नाव आहे मायकल आणि व्हाईट वाल्याचं नाव आहे मुन्ना. बघा, ये हम जीत गए.
कशामध्ये?
नॉर्मल मध्ये काढतोय ना.
हा.
अरे, ती एकच गोळी जाणार, AK-47 नाही ती.
अजून डोळ्यात चालतो का? ह्या साईडला ठेव.
ये जीत गए, जीत गए. इस एरिया पे अब हमारा कब्जा है. शाकाल, माइकल आल, माइकल नीचे खड़ा है. देख मुन्ना. दीपकने आता फोटो काढलेला आहे याजवळ गेल्या वर्षी. फक्त तो असा नॉर्मल फोटो खालून काढतो आहे.
इसमें दिखाना kedarnath badrinath उत्तराखंड में, जिसको नर नारायण के नाम से जाना जाता है, 400 किलोमीटर दूर रहता है भैया जी। किन्नर कैलाश दिखाना जहाँ पे शंकर भगवान जी तप किया करते थे, यात्रा भी की जाती है 300 किलोमीटर दूर। ये शिवलिंग दिखाना आपको, ये किन्नर कैलाश का शिवलिंग दिन में कई रंग चेंज करता है सूर्य किरणों से। सांगला वैली दिखाना जहाँ पे स्कीइंग कॉम्पिटिशन होता है एशियाई लेवल का। चाइना बॉर्डर दिखाना, लास्ट पार्ट ऑफ इंडिया 335 किलोमीटर दूर है भैया जी। कौरी के नाम से प्रसिद्ध है। पैलेस दिखाना राजा का महल, 365 रानी का महल रानी का महल।
आता आम्ही इथं बुकिंग करणार आहोत. बघूया घ्यायचं की नाही ते, परत ठरवतो घ्यायचं की नाही ते.
आपने 3 इडियट फिल्म देखा होगा उसी में उसी महल को दिखाया गया shimla में राजकुमार श्याम प्रसाद chachad हाउस के नाम से।
असे 14 का 15 स्पॉट आहेत. इथे आम्ही आलेलो आहोत.
हाईएस्ट पीक ऑफ shimla शीतला माँ का मंदिर दिखाना जिसके नाम।
चला तर आम्ही चाललो टेलिस्कोपमधून बघायला, जे जे आम्हाला त्यांनी सांगितले. हॅलो.
हां चला आता इथून बघायचं आपल्याला. वरतून व्ह्यू बघा.
देखा इंडिया का दिखा।
इकडून असा बघतोय महेश.
हाँ भाई,
आहे क्या होता दुर्गा माता temple, वो जो रेड कलर का दिखला वो?
हाँ भाई,
हा
अच्छा वो, हाँ
देखो मैडम, shimla समझौता हुआ, इंदिरा गांधी जुल्फिकार अली भुट्टो के
कुठे दिसतो लाल कलरचं?
तो वो लाल कलर तिकडे.
बीच।
तो लाल दिसतोय ना, ते जवळून दिसतोय.
अच्छा हा.
यह hotel एप्पल ब्लॉसम।
हे बघ, हे दिसतंय समोर.
काय?
हात नको लागू, दिक्कत लागेल.
काय पण
ते भारत आणि चायनाची मीटिंग झाली होती ना, समझोता.
हे पकड, माझ्यावरती मार.
तर ह्याच प्रकारे विशाल बघत आहे दुर्गा माता मंदिर.
एक नंबर दिसतोय आता. म्हणजे हलते काय खाली काय होतं?
अरे हलवायचा हात नाही लावायचा त्याला. अरे ते
एक नंबर यार, माझे लक्ष असू दे. आता इकडून shimla.
हे बघ समोर, हे बघ आता ह्याच्यातून बघा.
काय
भारत आणि चायनाची समझोता मीटिंग सुप्रिया बघत आहे आणि तिथं झाली होती असं, आता नाही आहे. त्या तिकडे ह्या बाजूला
माँ मेरी माँ से मिला दे मुझे। ये माँ शेरावाली temple, Badrinath का माउंटेन,
kedarnath badrinath माउंटन, इथून
उत्तराखंड की जगह। फिर चले kailash पर्वत की यात्रा में इधर।
सबसे ऊपर है वो क्या?
ये देखो kailash पर्वत
kedarnath badrinath mountain Supriya बघत आहे.
mountain, Uttarakhand की जगह
kailash पर्वत ना, kailash पर्वत बघूया, इकडे समोर आहे.
kailash.
आता ह्याच्यातून आपण बघूया China border,
देखा आपने Kedarnath Badrinath, last part of India, India का लास्ट
last part of India.
हा त्या माउंटनच्या मागे हे kailash पर्वत.
माउंटेन।
म्हणजे हा जो दिसतोय ना समोर,
आता इथून आपण बघणार आहोत शीतला माता temple, जिथे 2 दिवस जायला आणि 2 दिवस यायला लागतं. तर मयुरी बघत आहे त्या बाजूला.
आणि शीतला देवीच्या नावाने shimla नाव पडलं.
आणि शीतला देवी माताच्या नावाने shimla नाव असं पडलेलं आहे. तर देवीचं दर्शन घे इथूनच.
गाँव में सबसे पहले एप्पल का उत्पादन।
अच्छा, कॅरी विलेज, जिकडे पहिल्यांदाच ॲपलचं उत्पादन मिळालं होतं, ते आता महेश बघत आहे.
चंदनाची घर आहेत.
कॅरी विलेज
बाजूला ऍपलची झाडं पण आहेत
आहेत काय?
बरे दिसली तुला.
साईडला, ते थोडी दिसते साईडला.
कॅरी विलेज सुप्रिया बघत आहे.
तो ना बोर्ड खराब बोर्ड
इथे आता बघते पटियाला पॅलेस, जिथे थ्री इडियटची शूटिंग झाली.
कौन से
चाचड जी का पॅलेस ना बंगलो, ते इकडून समोर दिसत आहे.
अंधेरी।
आता इथे आम्ही सर्व पॉईंट बघितलेले आहेत, कुठे कुठे काय काय इथून असं दाखवलं आम्हाला. आणि वरतून व्ह्यू बघा, नजारा एक नंबर वाटतोय.
ते माकड बघा कसं बघून बघून खाते, कोण बघतोय का त्याला. व्हेरी चालाक ब्रो, चालाक. आणि इथे बघा झाडावरती बसले दोघं जण शांतपणे.
आणि त्याला हे नाही माहिती का त्याला दुनिया बघते.
निरागस.
चला तर मित्रांनो, आम्ही इथून निघत आहोत. आम्ही मस्त एन्जॉय केलं, फोटोशूट केलंय. महेश यांनी जास्त फोटोशूट केले.
आम्ही आमचा पर्सनल फोटोग्राफर घेऊन फिरतोय आणि असंच आमचा
आणि हे बघा, हे सगळे इथं महेश, मयुरी, दीपक आणि भाग्य आणि सुप्रिया असं बसलोय. आणि आमचा ड्रायव्हर गायब झालेला आहे, एक मिनिट येतो बोलला. आम्ही निघत आहोत, आता जायचंय पुढे. बघू आता Jhaku temple आणि करायचं आपल्याला, हनुमंताचं दर्शन घेऊया. आता आम्ही इथे एवढ्या काळोखामध्ये मॅगी खायला थांबलोय. सुप्रिया ही गाडीमध्ये बसले, दीपक तिकडे आहे आणि मी इथे आहे. मॅगी खायला आहे हा दीपक, आणि इथे आपली मॅगी बनते. आता इथे वरती आम्ही आलेलो आहोत. 4-5 स्पॉट इथे वरती आहेत, ते बघायचे आहेत. इथे मग छोटे छोटे शॉप आहेत, इथे शूज वगैरे भेटतात, ड्रेस वगैरे मिळतात. वरती आलो तिकडे टॉपवरती जायचं आहे. आता आम्ही दोघं चाललोत वरती आणि आमचे 2 पार्टनर खाली आहेत, 2 पार्टनर पुढे आहेत. आणि इथे मंदिर आहे देवीचं, ते देवी मातेचं मंदिर आहे. आणि असं इथे मार्केट माते असा बघा महापौरचा बंगलो आहे पाठीमागे. हा आपल्या देशाचा झेंडा तिरंगा कसा लहरतोय बघा हवेवरती, मस्त एक नंबर वाटतोय, लय भारी. थांबा, मस्त वाटतंय. इकडे लाईव्ह ऑर्केस्ट्रा पण चालू आहे, गाण्यांचा तुम्हाला आवाज येत असेल. लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू आहे का समोर. आणि तिकडे पुढे ह्या बाजूला चर्च आहे. आणि इथे एक थोडंसं काय गोल्फ एशियन hotel आहे. आणि सगळे खाण्यापिण्याचे इथे स्टॉल आहेत छोटे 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 छोटे. मस्त वाटतं, एक नंबर वाटतं. लाईट्स वगैरे किती मस्त केले झाडांना, एक नंबर मस्त वाटतंय, लय भारी वाटतंय इथे. आणि इथे बंदोबस्त पण आहे, पोलीस वगैरे असतात कंटिन्यू उभे. आणि असे छोटे छोटे लहान मुलांसाठी पण आहे इथे, असे छोटे छोटे मस्त. हा इथे चर्च आहे, मस्त वाटतं, एक नंबर वाटतंय. आणि इथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू आहे ह्या इथे.
असं मार्केट.
ताली से स्वागत करेंगे हिमाचल प्रदेश पुलिस ऑर्केस्ट्रा बैंड. और मैं त्रुटियों के लिए माफी चाहूंगा महोदय. प्रबोध सक्सेना जी, जोरदार तालियां सर के लिए होनी चाहिए. Very sorry sir, very sorry. जोरदार तालियां हो जाए हमारे बीच ऑनरेबल चीफ सेक्रेटरी साहब हिमाचल प्रदेश प्रबोध सक्सेना जी. और जल्दी से कार्तिक शर्मा जी और
इथे बघा, जो लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू आहे तो पोलीसवाले स्वतः करतायत आणि एक कपलसाठी गाणं गातात आणि अशी गर्दी जमा झाली आहे भरपूर. आता आम्ही चर्चला आलेलो आहोत. आता बघूया, आतमध्ये जाऊया चर्चमध्ये. मी आणि सुप्रिया आतमध्ये चाललो आहोत चर्चमध्ये. आणि असा चर्च आहे इथे. तर हे बघा, इथे पण आहे मॉल रोड. इथे सगळे शॉप्स आहेत, छोटे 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 पुढपर्यंत आहेत. आणि तिथं आपला शेरे पंजाबचा hotel होता आणि पुढे इंडियन ओव्हरसीज बँक आणि खूप पब्लिक आहे इथे. आणि आम्ही चाललो इथून, मी, महेश, मयुरी आणि सुप्रिया. इथे पोलीस असिस्टंट रूम आहे हा वाला. आणि इथे म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऑफ shimla, हे म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऑफ shimla आहे. किती मस्त वाटतं ना. आणि हा इथे मार्केट आजूबाजूला पूर्ण. आणि आम्ही लोक इथे उभे आहोत.